नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत lakxmicya pavlani. सरोजने अद्वैतला विचारलेलं असतं की काय झालं तुझं डिवोर्सचं, काय तू अजून उत्तर दिलेलं नाही आहे मला, किती दिवस असंच टाळणार आहेस, काय केला तू ह्याच्यावरती विचार, असं अद्वैतचं आणि सरोजचं बोलणं झालेलं असतं. त्याच्यावर अद्वैत काहीच बोलत नाही आणि ते घरी येतात. आता घरी खूप मोठं कांड झालेलं आहे, ते केलेलं आहे रोहिणी आणि नयनाने. गिझरचा शॉर्ट सर्किट करून ठेवलेला आहे, ते पण सरोजच्या रूममध्ये. सरोज घरी आल्यानंतर ना तिला मोठा झटका बसतो आणि ते इलेक्ट्रॉनिक शॉक तिला लागतो. इकडे आता कलाचा मूड काय वेगळाच असतो. तिला सगळं अद्वैतसारखं करायचं असतं. आज तिने कपडे, दाढी सगळं अद्वैतसारखं घातलेलं आहे आणि आता ती जसं अद्वैत करतो तशी स्टाईलमध्ये थांबलेली आहे. फाईल घेऊन चष्मा घातला आहे, दाढी लावली आहे, परत कपडे घातलेत, मोबाईल पण तसंच पकडलेला असतो तिनं जसा अद्वैत पकडतो तसा. आणि अद्वैत ना खूप विचारत असतो, तेच त्याला सारखे विचार येत असतात की काय काय आपलं नातं, असं तो विचार करत असतो. शर्मा असं वागतात का, एवढ्या लेट येतात का, असं म्हणते आणि तो रागाने तिच्याकडे बघत असतो. कला तशीच क ॲक्टिंग करत राहते, पण अद्वैत काय हसतच नाही, तो रागातच असतो. कला बोलत असते पण तिला पण माहिती असतं की ते अशा प्रकारे आपण आपण अद्वैतसोबत बोलत आहोत, असं वागत आहोत, ते तिला पण माहिती असतं. पण अद्वैतला हसवण्यासाठी ते हे सगळं करत असते. आपलं नातं टिकावं म्हणून तिचा हा प्रयत्न चालू असतो. कला म्हणत असते, मलाही वेळेचं महत्त्व आहे, मलाही सगळी कामं वेळेत करायला आवडतात. अद्वैत जसा बोलत असतो ती तसं बोलत असते. माझा फेवरेट कलर ब्ल्यू आहे, नाही नाही माझा फेवरेट कलर बॉटल ग्रीन आहे, असे बोलत असते. हो बरोबर आहे, हे आमच्यामध्ये साम्य आहे आणि हे आमच्यामध्ये भिन्न आहे. त्यासोबतच अद्वैतशी ती वादही घालत असते. आता कला हसून म्हणते, कशी वाटते मी चांदेकर? तेव्हा मात्र अद्वैत खूप चिडलेला असतो. काय हा बालिशपणा चाललेला आहे तुझा, कळत नाही का तुला, हे सगळं काय चाललेलं आहे तुझं? फाईल पकडते आणि त्याला बोलत असते, चांदेकर हे कसं वाटतंय, असं तिचं म्हणणं असतं. त्यासोबतच अद्वैत तिच्यावर खूप ओरडतो, तसेच तिच्या हातातली फाईलसुद्धा खाली फेकून देतो. कलाने सेम अद्वैतसारखा मोबाईल हातामध्ये पकडलेला असतो. The great Advait Chandekar. व्हायला तेवढी बुद्धीही डोक्यात असावी लागते. तुझी कुवतही नाहीये, तुझी लायकीही नाहीये, असा अद्वैत बोलतो कलाला.
कलाने बालिशपणामुळे केलेलं होतं, त्यामुळे अद्विकला कळेल. पण याचा परिणाम मात्र उलटाच झालेला दिसतो. आता मात्र अद्वैत म्हणत असतो, हा बोर्ड आहे ना, भिन्नतानेच जास्त भरलेला आहे. अगदी जास्त प्रमाणात बालिशपणा तुझ्याकडे आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. काहीही झालं तरी आपल्या दोघांमध्ये काहीतरी साम्य असावे असं मला वाटत होतं, पण आज तू हे दाखवून दिलेलं आहे. आपल्या दोघांमध्ये भयानक असा बालिशपणा भरलेला आहे. पुन्हा एकदा तू प्रूव्ह केलेलं आहे, असं तो म्हणत असतो. कला मात्र इकडे खूप रडत असते. कलाने सगळं सेम केलेलं असतं त्याला हसवण्यासाठी, पण आता अद्विक मात्र बोर्डवर जाऊन लिहितो, बालिशपणा ठासून भरलाय असं लिहितो. आपल्या दोघांमध्ये साम्य असं काहीच नाहीये. आपल्या दोघांमध्ये साम्य असं काहीच नाहीये, सगळा बोर्ड भिन्नताने भरलेला आहे, असं म्हणून तिथून अद्वैत निघून जातो. कला मात्र आता खूप रडत बसलेली असते. तेवढ्यातच आबा त्यांच्या रूममध्ये येतात. कलाला असं बघून आजोबा विचार करत असतात की काय झालं असेल, कला एव अद्विक एवढ्या रागारागाने का गेला निघून? काहीतरी मोठा प्रॉब्लेम झालेला आहे म्हणूनच अद्वैत एवढ्या रागाने निघून गेलेला आहे. नाहीतर मला बघितल्यावर तो बोलला असता. मला बघून तो तसंच पुढे गेला, ह्याचा अर्थ काहीतरी मोठं झालंय असं आबांच्या लक्षात आलेलं असतं. मागच्या पिढीला मिळालेला शाप ह्या पिढीला पण लागू होतोय की काय अशी भीती वाटत असते आबाला. या घराण्याला लागलेला शाप कसा दूर करायचा असा प्रश्न आबाला पडलेला आहे. काही झालं तरी अद्वैत कलाचा संसार टिकला पाहिजे असं आबाला वाटतं. आबा म्हणतात, आत्ताच्या आत्ता आपण कलाकडे गेलं पाहिजे, तिची समजूत घातली पाहिजे असं आबा म्हणतात आणि कलाकडे येतात. तर बघतात तर काय, कला रडत बसलेली असते. आबांनाही धक्का बसलेला असतो. आबा विचारतात, कला काय झालं गं, का रडतेस अशी? मायेने प्रेमाने तिच्या पाठीवरती असा हात ठेवलेला असतो आबांनी. मी तुझ्यासोबत आहे असं आबांचा आधार तिला वाटत असतो. सांग, तू का रडतीयस? तेव्हा मात्र कला म्हणत असते की आबा काही नाही झालं. आबा म्हणतात, मला सांग, तू हे कापडं का घातलेले आहेत, हे काय चाललंय सगळं? तेव्हा कला म्हणते, आबा असं काय नाहीये. आबा म्हणतात, मला सांगणार आहेस की नाही? कला म्हणते, आबा अद्वैतच्या डो डोक्यात जे खूळ बसलेलं आहे ना, त्याचं मला खूप टेन्शन आलेलं होतं. चांदेकर मला एकच गोष्ट बोलून दाखवतो, आपल्यामध्ये खूप साम्य काही नाही आहे, भिन्नताच खूप आहे. मी आज म्हटलं की त्याच्यासारखं वागून बघूया, त्याच्यासारखे कपडे घालून बघूया.
म्हणून मी त्याच्यासारखे कपडे घातले, त्याच्यासारख्या स्टाईलमध्ये बोलत होते. पण चांदेकर राग आला आणि रागाने तिथून निघून गेला. त्याला ही गोष्ट पटलीच नाही. इकडे अद्वैतला आठवत असतं की जाणवत असतं कला फोनवर जोरजोरात बोलत आहे. त्याला राग येत असतो. त्याला पटत नसतं हिला बोलण्याचाच सेन्स नाहीये तर आमचा संसार कसा होईल? असं अद्वैतचं बोलणं सुरू झालेलं असतं. त्याचबरोबर अद्वैतला आठवत असतं आईचं बोलणं, काहीतरी तथ्य आहे, काहीतरी साम्य आहे. आईचं म्हणणे आहे ते बरोबर आहे. आई जे म्हणते ते खरंय. खरेबरोबर माझं नातं टिकू शकत नाही. ऑफिसमध्ये गेलेल्या अद्वैतला हे सर्व गोष्टी आठवत असतात.